काढा क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 1. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 1 श्री भैरव प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 2 खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारेकरा. क्वार्टर साठी तास क्रमांक 3 शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदादा खुटवट फुरसुंगी. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 4 पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 5 शंकर मोरे गोडोली सातारा. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 6 बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड. आणि तास क्रमांक 7 ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनुष्का सागर राजे घाडगे मुरू. हा क्वार्टर फायनलचा फेरा.
क्वार्टर फायनल ऐका. एक वरती भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे, दोन वरती खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे, तीन ला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी, चार ला पिस्तूल फॅन्स क्लब खंडोबा प्रसन्न गादोले, पाच ला शंकर मोरे गोडोले, सहाला बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड आणि सातला ज्योतिबा राजा प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे गाडगे मुरो. आणि या ठिकाणी क्वार्टर फायनलचा फेरा आहे.